बघा, सत्तर लिटर मिश्रणात दूध व पाण्याचे प्रमाण तीनास सात आहे. जर सात लिटर दूध व सात लिटर पाणी त्यामध्ये टाकल्यास मिश्रणातील दूध व पाण्याचे प्रमाण काय असेल? प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळे माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. लेकरांनो, इथं मूळ मिश्रण असा शब्द मांडा. हे मूळ मिश्रण आहे सत्तर लिटरचं, लक्ष द्या. याच्यामध्ये गणित म्हणते की दूध आणि पाण्याचं प्रमाण म्हणजे दूध आणि पाणी असे दोन शब्द खाली मांडा. दूध आणि पाण्याचं प्रमाण तीनास सात. प्रत्यक्षात दूध किती पाणी किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. तीन एक्स सात एक्स बेरजेच्या स्वरूपात समोर हे मिश्रण दहा एक्स ही बेरीज हे सत्तर एक्सला एकटं करा, सत्तरकडे जाताना दहा भागीला स्वरूपात हा भाग गेला सर सात न, याचा अर्थ तीन गुणिला सात एकवीस लिटर मिश्रणात काय आहे सध्या दूध आहे आणि सात गुणिला एक्सची किंमत सात आहे, साती साती एकोणपन्नास लिटर सध्या मिश्रणामध्ये पाणी आहे. आता गणित काय म्हणते की जर त्या मिश्रणात सात लिटर दूध सात लिटर पाणी टाकलं, मग टाका सात लिटर दूध टाका, सात लिटर पाणी टाका, ही गोळा बेरीज अठ्ठावीस लिटर होते, तर ही एकोणपन्नास आणि सात छप्पन लिटर होते. म्हणजे गुणोत्तर प्रमाण काय तर इथंच भाग द्या, अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, एकास दोन. जो प्रश्न विचारला की जर मिश्रणात सात लिटर दूध सात लिटर पाणी टाकलं तर मिश्रणात दूध व पाण्याचं प्रमाण काय असेल, तर एकास दोन हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर राबतात, कष्टतात.
लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. लक्ष द्या, ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.